नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील चांगल्याच मंडळींची पुरस्कारासाठी निवड करून त्यांचं काम सगळ्यांच्या समोर आणण्याचं कौतुकास्पद कार्य कर्मवीर पतसंस्था करत आहे, असे भावोद्गार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ आणि भारतीय अणुऊर्जा महामंडळाचे माजी अध्यक्ष पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांनी केलं. कर्मवीर भाऊराव पाटील नागरिक सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं आयोजित कर्मवीर भूषण वितरण सोहळा त्यांच्या अमृतहस्ते संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. भारती विद्यापीठाचे कुलपती प्राध्यापक डॉक्टर शिवाजीराव कदम होते. कर्मवीर अण्णांनी शिक्षणाच्या माध्यमातून समाजासाठी केलेल्या कामाला जगाच्या इतिहासात तोड नाही. ते विचार घेऊन कर्मवीर पतसंस्था समाजातील सामान्य माणसाला आर्थिक उभारी देण्यासाठी चांगलं कार्य करत आहे. भारत हा तरुणांचा देश आहे. त्या तरुण पिढीला देशाच्या विकासामध्ये वाव मिळाला पाहिजे. या तरुणांमध्ये फार मोठी प्रतिभा आहे. अनेक देशात ते भारताचं नाव उज्ज्वल करत आहेत. भारताच्या अर्थव्यवस्थेमध्ये प्रत्येक माणसाचं लहान मोठं योगदान आहे, पण देशातील प्रत्येक माणसाचं जीवनमान उंचावलं पाहिजे. यासाठी देशाला मोठा पल्ला गाठला पाहिजे. तो गाठता येईल याची मला खात्री आहे, पण देशातील विषमता नष्ट झाली पाहिजे. देशात सुबत्ता निर्माण करण्यासाठी आपण टेक्नॉलॉजीचा स्वीकार करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. टेक्नॉलॉजीची कॉपी न करता टेक्नॉलॉजी विकसित केली पाहिजे. यातून आपण एक प्रबळ देश म्हणून जगाच्या नकाशावर पुढे येऊ, असा विचार ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांनी व्यक्त केला. शेतात घरी बसून आपला तरुण उत्पादन करू शकेल आणि व्यवसाय मिळवू शकेल. वर्क फ्रॉम होम होत असेल तर वर्क फ्रॉम व्हिलेजसुद्धा होऊ शकतं. आपल्या तरुणांनी शहराकडे जाण्याची आवश्यकता भासणार नाही. आपल्याकडे खूप संशोधने असल्यामुळे शहरातील माणसे खेड्याकडे येतील आणि त्यातून अर्थव्यवस्थेला गती मिळेल. यामध्ये कर्मवीर पतसंस्था मोठं योगदान देऊ शकते, असा विश्वास त्यांनी या पुरस्कार वितरण सोहळ्यात व्यक्त केला. कार्यक्रमाच्या सुरुवातीस दीपप्रज्वलन आणि कर्मवीर अण्णांच्या प्रतिमा पूजनाने झाले. स्वागत आणि प्रास्ताविक कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमॅन श्री रावसाहेब जीनगुंडा पाटील यांनी केलं. त्यांनी संस्थेच्या सामाजिक आणि आर्थिक कार्याची माहिती दिली. कार्यक्रमाच्या मान्यवरांचे संस्थेच्या पदाधिकारी यांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी कर्मवीर कृषीभूषण प्राध्यापक डॉक्टर डी. डी. चौगुले यांना कर्मवीर विद्याभूषण आणि उद्योजक श्री योगेश लक्ष्मण राजहंस यांना कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पुरस्कार रूपाने 51,000चा धनादेश, सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ प्रदान करण्यात आलं.
कार्यक्रमाचे प्रमुख उपस्थित डॉक्टर अजित पाटणकर आणि पूर्व पुरस्कारप्राप्त श्री मनोहर सारडा यांनी मनोगत व्यक्त केलं. यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं मूकबधीर मुलांच्या शाळेस रुपये 1 लाख मदतीचा धनादेश प्रदान करण्यात आला. पुरस्कारप्राप्त सर्व मान्यवरांनी संस्थेला धन्यवाद दिले. या पुरस्कारासाठी निवड केल्याबद्दल आभार व्यक्त केले. या कार्यक्रमास विविध क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली. या परिसरातील अनेक शाळेच्या विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाला मोठी उपस्थिती लावली. विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या उपकरणांच्या स्टॉलला डॉक्टर काकोडकरांनी भेट देऊन त्यांचे कौतुक केले. त्यावेळी कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष श्री ओ के चौगुले नाना, कार्यवाह श्री लालासाहेब भाऊसाहेब थोटे, संस्थेचे व्हाईस चेअरमॅन डॉक्टर अशोक अण्णा सकळे, संचालक डॉक्टर रमेश वसंतराव ढबू, श्री वसंतराव धुळाप्पान्न नवले, डॉक्टर SB Patil Motke, doctor Chetan Appasaheb Patil, संचालिका भारती अप्पासाहेब चोपडे, सौ चंदन नरेंद्र केटकाळे, संचालक श्री अप्पासाहेब गवळी, श्री बजरंग माळी, श्री अमोल रोकडे, तज्ज्ञ संचालक डॉक्टर नरेंद्र आनंद खाडे, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अनिल श्रीपाल मगदूम उपस्थित होते. आभार संचालक ॲडव्होकेट SP Magdum यांनी मानले.
आपल्याला जसं आपली आर्थिक स्थिती सुधारण्यावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे, त्याचबरोबर आपल्याला आपल्या इथली विषमता कमी कशी होईल याच्यावर पण लक्ष देणं आवश्यक आहे. आणि याचा पहिला मूलमंत्र जो आहे तो आपल्या संस्कृतीमध्ये अंतर्भूत आहे, आपण त्याला विसरलेलो आहोत. महात्मा गांधींनी पण हे नेहमीच सांगितलेलं आहे. आणि तो मूलमंत्र म्हणजे असा की आपण सुबत्ता कशी निर्माण करतो, सुबत्ता निर्माण करण्याचे वेगळे वेगळी प्रकार आहेत, पण त्याच्या सगळ्याच्या मुळाशी टेक्नॉलॉजी आहे. जगात वेगळी अधिक प्रभावी टेक्नॉलॉजी तुम्ही पुढे आणली की अर्थातच ते एक आर्थिक उत्पन्नाचं सगळ्यात मोठं साधन होतं. जगातले जे प्रबळ देश आहेत ते देश प्रबळ आहेत कारण त्यांनी टेक्नॉलॉजी विकसित केली, अशी टेक्नॉलॉजी की जी त्यांच्या आधी कोणीच विकसित केली नव्हती. जगात सर्वात प्रथम टेक्नॉलॉजी निर्माण करणारे, नंतर कालांतराने इतर लोकांनी कॉपी केलं, ती गोष्ट वेगळी. अशी क्षमता असलेले देश हे जगातले प्रबळ देश म्हणून पुढे येतात. मग त्याच्यात अमेरिका आली. रशिया काही फार मोठी अर्थसत्ता नाही आहे, पण ती प्रबळ महासत्ता आहे. याचं कारण त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी. सौदी अरेबिया श्रीमंत देश आहे, भरपूर तेल आहे, पण त्याला तुम्ही प्रबळ देश म्हणणार नाही, कारण त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी नाही आहे. पैसे जरी असले तरी टेक्नॉलॉजी नाही आहे. तर हे टेक्नॉलॉजीचं महत्त्व आहे.
पण टेक्नॉलॉजी हे दुधारी शस्त्र आहे. मगाशी पाटणकरांनी अणुशक्तीच्या बाबतीत हे दुधारी शस्त्र कसं आहे ते समजावून सांगितलं, पण टेक्नॉलॉजी इन जनरल हे दुधारी शस्त्र आहे. टेक्नॉलॉजी जसं आपल्याला अधिक अर्थार्जन करण्यास मदत करू शकतं, आपली कंपनी जगात सगळ्यात पुढे नेण्यासाठी मदत करू शकतं, आपला देश जगात सगळ्यात पुढे नेण्यासाठी मदत करू शकतं, तसंच टेक्नॉलॉजी आली की त्याच्यातनं एक्सप्लॉयटेशन पॉवर पण तुमच्याकडे येते. ज्याच्याकडे टेक्नॉलॉजी तो दुसऱ्याचं शोषण करण्यात अधिक समर्थ बनू शकतो आणि इथेच खरा प्रॉब्लेम सुरू होतो. म्हणून गांधीजी नेहमी म्हणायचे की आपल्याला अशी टेक्नॉलॉजी हवी की ज्यांनी सर्वांचा फायदा होईल पण कोणाचंही शोषण होणार नाही. आणि टेक्नॉलॉजी ही टेक्नॉलॉजी असते. हा जो फरक आहे शोषण करणारी टेक्नॉलॉजी आणि शोषण न करणारी टेक्नॉलॉजी, हा टेक्नॉलॉजीतला फरक नाही आहे, हा टेक्नॉलॉजी तुम्ही कशी राबवता ह्याच्यातला फरक आहे. म्हणजेच तुम्ही तुमचं डोकं कसं विचार करतं, तुमच्या विचारशक्तीचा उपयोग तुम्ही सर्वांच्या भल्यासाठी म्हणून टेक्नॉलॉजी कशी वापरायची असा कसा विचार करता याच्यावर ते अवलंबून असतं. आणि म्हणून जर टेक्नॉलॉजीच्या माध्यमातून आपण एका बाजूला आपली आर्थिक सुधारणा करू शकलो किंवा करू शकतो आणि ते होईल याच्याबद्दल सर्वांनी खात्री बाळगावी, पण आपल्याला एक ज्याला आपण म्हणजे आपल्या विचारसरणीतला समाज किंवा देश किंवा ज्याला आपण वसुधैव कुटुंबकम अशा प्रकारचा समाज किंवा म्हणजे आपण जे म्हणतो की याच्यामध्ये प्रत्येकाने स्वतःच्या ताकदीनुसार स्वतःच्या विचारशक्तीनुसार संपत्ती निर्माण करावी, त्या संपत्तीचा उपयोग पण करावा, शोषण न करता सर्वांचा फायदा कसा होईल यासाठी, आणि त्या संपत्तीचा ट्रस्टी विश्वस्त, स्वतःच्या संपत्तीचा स्वतःच विश्वस्त म्हणून वागण्याची वृत्ती जर आपण निर्माण केली तर मला वाटतं हा प्रॉब्लेम बऱ्याच अंशी सुटण्यासारखा आहे. आपण निर्माण करू शकलो तर माझी खात्री आहे की जर तुम्ही बघितलं की जर सर्व्हिस सेक्टरमध्ये ग्रामीण भागात शहरी भागा इतकंच काम होऊ शकलं उद्योग क्षेत्रात कदाचित शहरी भागापेक्षा थोडं कमी असेल. त्यांनी सुझाव दिला होता की क्रीडा क्षेत्रात एक पुरस्कार द्यावा. मला असं वाटतं की असं समन्वयित, संकलित, एकत्रित विकास करणारं मंडळी पुढे आणण्यासाठी सुद्धा आपण एखादा पुरस्कार सुरू केला तर मला वाटतं या भागाच्या विकासाला खूप मोठी चालना मिळेल. आणि अर्थातच माझ्या दृष्टीने सिलेज संकल्पना पुढे नेण्यास त्याच्यात खूप मोठी मदत होऊ शकेल. बराच वेळ झालेला आहे. आपण सर्वांनी शांतपणे माझं हे विवेचन ऐकून घेतलं त्याबद्दल मी आपला सर्वांचा अत्यंत आभारी आहे. आणि शेवटी आपणा सर्वांना आजच्या कर्मवीरांच्या जयंती निमित्त शुभेच्छा देऊन हे माझं विवेचन मी संपवतो. धन्यवाद.
पाटील नागरी सहकारी पतसंस्था आणि कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्टतर्फे काल कर्मवीर भूषण पुरस्काराचा सन्मान सोहळा चांगल्या उत्तमरित्या पार पडला. त्या कार्यक्रमाला पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर सर यांच्या हस्ते हा पुरस्कार वितरण सोहळा झाला आणि त्याच कार्यक्रमाला समारंभाचे अध्यक्ष डॉक्टर शिवाजीराव कदम, भारतीय अभिमत विद्यापीठ पुणे ते कुलपती होते आणि विशेष उपस्थिती म्हणून अजित पाटणकर या कार्यक्रमाला लाभले. हा कर्मवीर पुरस्कार सोहळा कर्मवीर कृषीभूषण माननीय आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना देण्यात आला, तर कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार प्राचार्य डी. डी. चौगुले सर यांना, तर कर्मवीर उद्योगभूषण पुरस्कार योगेश राजहंस यांना देण्यात आला. हा कार्यक्रम आज चांगल्या उत्तमरित्या पार पडला आणि अणुशास्त्रज्ञ अनिल काकोडकर यांनी जे काही भाषणामध्ये सांगितलं ते खरोखरच आपल्या या खेडेगावातल्या ग्रामीण लोकांना असू दे, शहरी लोकांना असू दे, एक प्रेरणा देणारं असं भाषण होतं. कार्बन फ्री हे जर देश करायचा असेल तर अणुऊर्जेसारख्या स्रोत वापरलं पाहिजे हे त्यातनं सांगितलं. आणि आपल्या संस्था, आपला देश आर्थिक बळावर जर चांगला होत असेल तरी पण आर्थिक विषमता ही मात्र कमी झाली पाहिजे. हे एक दोन तीन जे त्यांची उदाहरणं आहेत ते खरोखरच लोकांना प्रेरणा देण्यासारखे आहेत. आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पडल्याबद्दल मी सर्वच जे मान्यवर उपस्थित होते ते आणि विविध संस्थेतले आलेले आमचे विद्यार्थी असू देत किंवा शिक्षक असू देत, यांना सर्वांनाच एक प्रेरणा देणारा असा हा कार्यक्रम झालेला आहे. आणि ह्या सगळ्या कार्यक्रमाला आमचा कर्मवीर पतसंस्थेचे सर्व कर्मचारी असतील, संचालक असतील, सल्लागार असतील, हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. आणि असा हा दैदिप्यमान कार्यक्रम काल चांगल्या पद्धतीनं पार पडला आणि खरोखरच एक चांगल्या अमृत हस्ते जे अनिल काकोडकर होते यांच्याबद्दल लोकांच्यात एक चांगला उत्साह होता आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पडल्याबद्दल सर्व संयोजकांना मनापासून मी धन्यवाद देतो. आणि खास करून अनिल काकोडकर सर, शिवाजीराव कदम सर आणि अजित पाटणकर हे या कार्यक्रमाला आल्यामुळं कार्यक्रमाची उंची वाढली, शोभा वाढली. परत एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.